नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात घरोघरी वाळवणीचं सामान बनवलं जातं. ते म्हणजे पापड, कुरडया, वेफर्स असे बरेचसे पदार्थ बनवले जातात की जे आपल्याला वेळोवेळी कामात येतात. मग तर त्यातलाच एक पदार्थ मी आज बनवणार आहे, तो म्हणजे हात शेवया. की त्या आम्हाला फार आवडतात, त्यामुळे मी त्या बनवणार आहे. तर त्याच्यासाठी लागतो आपल्याला 2 कप मैदा. हा मैदा मी गाळून घेतलेला आहे. आता आपण त्याला एका ताटात घेऊया आणि हे अगदी योग्य प्रमाणातच करायचं, कमी जास्त नाही ठेवायचं. 2 कप तर 2 कपच घ्यायचा, नाही तर आपल्या शेवाळ्या टोकरावर नीट जाणार नाही, त्या छान होणार नाही. योग्य प्रमाणातच ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तो 2 कप मैद्यासाठी आपल्याला लागतं 1 टेबलस्पून मीठ. अगदी हलकं भरायचं, खूप गच्च नाही भरायचं. तर आपण यात टाकूया मीठ. याला खूप कमी साहित्य लागतं आणि याला अगदी कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. मैदा आपला भिजून झाला की आपण यात टाकायचं आहे थोडंसं तेल. जसं कणिक भिजवल्यावर लावतो त्याप्रमाणे थोडंसं तेल लावायचं आहे. आणि बा खूप सैल भिजवायचं नाही आणि खूप कडकही भिजवायचं नाही, अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं लावून द्यायचं. याला आता तेल लावून झालं आहे. याला आता आपण एका कापडाने, ओल्या कापडाने झाकून ठेवायचं आहे एका तासासाठी. 1 तास आपण हे पीठ छान मुरू द्यायचं आहे. आता हे पीठ भिजून 1 तास झालेला आहे, कापडही वाळून गेलं. आणि आता मी आलेली आहे गॅलरीत. गॅलरीत येऊन मी ही एक फरशी छान पुसून घेतली आहे, घासून पुसून स्वच्छ केली आहे, कारण की आपल्याला हा मैदा या फरशीवर ठेवून आपल्याला तो कुटायचा आहे आणि तो भरपूर असं खूप सारा कुटायचा आहे, त्याला रगडायचा आहे असं भरपूर. खाली आपण एक मी साजूक तूप घेतलं एका वाटीत, आपण थोडं तूप पण लावू शकतो. आणि याला छान रगडून मगडून आणि या मुसळीच्या साह्याने, माझ्याकडे ही लाकडाची मुसळी आहे, तुमच्याकडे दुसरी असेल तरी चालेल. या मुसळीलाही तूप लावून घ्यायचं थोडंसं आणि साजूक तुपाचा वापर करायचा. रवाळ तूप असेल तर त्याला छान फेटून घ्या. आणि आता आपण याला भरपूर असं कुटून घेणार आहोत या पद्धतीने. पीठ आता खूप छान कुटले गेलेलं आहे, चांगलं फोड येईपर्यंत पीठ कुटलेलं आहे. आता आपण याच्या लाट्या करून घेऊयात. पीठ जेवढं छान कुटाल तेवढंच त्याची लाटी शेवया छान येतात. आता ही अशी लाटी करायची आहे आपल्याला, हिला लाटी म्हटलं जातं. आणि हिला भरपूर तूप लावायचं. अशा 10-10 15-15 लाट्या आपल्याला ताटात ठेवून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने लाट्यांचा असं छान भुगुल तयार करायचा आणि एक 10-15-20 लाट्या झाल्या की आपण त्यांना पुन्हा असं झाकून द्यायचं आणि मग दुसऱ्या लाट्या करायला घ्यायच्या.
लाट्या आपल्या करून झालेल्या आहे. असे 3 ठिकाणी मी थोडे थोडे लाट्या केलेल्या आहेत. तूप लावलं आहे, त्यामुळे आता आपण याला ना असं झाकून ठेवायचं आहे ओल्या कापडाने. कापड कडक पिळून घ्यायचं आणि असं झाकून ठेवायचा. एक 10 मिनटं आपण याला झाकूयात. 10 मिनटं झाली आहेत, आपण पाहूया लाट्या छान बसून गेल्या आहेत. तर आपण आता याची ही लाट्या आहे, याची दुसरी स्टेप म्हणजे मोडणे. आता हे पहिलं केले होते मी, त्यामुळे मी घेणारे एक लाटी घ्यायची आणि हिला असं लांब करायचं आणि असं गोल करून ताटात एका बाजूला ठेवायचं. पुन्हा दुसरी लाटी अशी करायची, हिचा गोल करायचा. याला म्हणतात लाट्या मोडणे. प्रत्येक स्टेपला एक वेगवेगळं नाव आहे, मी तुम्हाला त्या प्रत्येक स्टेप सांगणारच आहे. आता आपण सर्व ह्या सर्व लाट्या नाही मोडायच्या आहे. 3 भुगुल केले आहेत, त्यातले मी एक भुगुलचे पूर्ण लाट्या आता या पद्धतीने मोडून ठेवणार आहे. आपण ताटं बदलवू शकतो, 2-4 ताटं लागतात शेवया करताना. खूप सुंदर मोडल्या जातं आहे, मस्तच लाट्या मोडून गेल्या आहेत. या लाट्या मी आता मोडून घेतल्या आहेत. यांना आपल्याला एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पुढच्या स्टेपला ते छान मुरून जातं. 10 मिनटं झाली आहे. आता आपण हे लाट्या मोडून झाले आहेत. आता आपल्याला पुढची स्टेप आहे ती म्हणजे वैचणं. वैचणं म्हणजे याच्यापेक्षा अजून थोडं बारीक करायचं आणि दुसऱ्या ताटावर अशा पद्धतीने शिफ्ट करायचं. तुम्ही पाहू शकता किती छान बारीक ताणल्या जात आहे. हे आता असं वैचून झालं आणि त्याचं शेवटचं टोकं असं साईडला ठेवायचं, म्हणजे आपल्याला पुढच्या वेळेला उचलताना ते लगेच सापडतं. आणि ह्या लाट्या जास्त उघड्या ठेवायच्या नाही, फॅनखाली जास्त काम नाही करायचं हे, म्हणजे हे वाळल्या पण नाही पाहिजे. हे पूर्ण अशा लाट्या ह्या वैचून घेणार आहे मी. आणि हे शेवया करताना आपल्याला पांढरे कापड खूप लागतात, हे पाहू शकता तुम्ही. मी आता यांना छान धुवून कडक पिळून आणलं आहे आणि हे पूर्ण ताट भरलं की याला पुन्हा आपण असं झाकून द्यायचं आणि उघड्या ठेवायच्या नाही, जेणेकरून त्या कडक व्हायला नको. आपल्याला अजून त्यांना बारीक शेवया तयार करायच्या आहे त्याच्या. हे ताट आपलं वैचून झालं आहे. आता याला आपण झाकून देऊया आणि लगेचच उरलेले जे मोडून ठेवले ते दुसऱ्या ताटात असंच वैचून ठेवायचं. या ताटातल्या लाट्या ज्या आपण मोडून ठेवल्या होत्या त्याचं वैचून 2 ताटं तयार झाली आहेत. आता हे दुसरं ताट मी लाट्या झाकून ठेवायच्या आणि आता दुसरं ताट घेते आणि त्याच्यावर पण आपल्याला एक कापड झाकून ठेवायचं आहे. आता हे करीपर्यंत आपलं पहिलं ताट छान झाकून ते मुरून गेलं आहे. लगेचच आता हे करायला घ्यायचं. आता याची पुढची स्टेप आहे. आता हे वैचून झालं आहे. आता आपल्याला सरी काढायच्या आहेत, त्यासाठी पुन्हा दुसरं ताट घ्यायचं. तर सरी काढताना हाताला तूप लावायचं ह्या हात शेवया आहेत, हातांचीच कमाल असते. आणि असं हातावर ठेवून आपल्या दुसऱ्या हाताच्या तळ हाताने त्याला असं घासत घासत बारीक करत करत दुसऱ्या ताटावर ते शिफ्ट करायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने करायचं. म्हणून ह्या शेवया करताना ताटं, पांढरे कापडं असे बरेच लागतात. आणि एकदाच करायला बसले की लगेच लगेच, कारण की आता आपण हे करू तोपर्यंत आपलं दुसरं ताटही मुरून जाणार आहे. काढून घ्यायची. ही छोटी प्लेट होती, यात तीनच बसले आहेत. आता यांना पण आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि आता हे ताटात जागा झाली आहे, या ताटातच मी तिथल्या तिथं याला व्हायचं हे करणार आहे, सर करून घेणार आहे इकडेच. सरी आपल्या खूप छान होत आहेत, छान लाट्या मुरून गेलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. एक ताट पूर्ण सरींचं होत आले आहे, ते शेवटची सर करत आहे. या सरी झाल्या आहेत, या सरी झालेल्या आहेत. आता हे आपण झाकून देऊयात आणि यांना मुरीपर्यंत हे जे पहिल्या ताटात आपण वैचून ठेवलं होतं याच्या पण आता आपल्याला सरी करून घ्यायच्या आहेत. आता दुसऱ्या ताटाच्या पण सरी करून झालेल्या आहेत. आता आपण ज्या पहिल्या ताटात सरी करून ठेवल्या होत्या त्याला आता आपण वळून घेणार आहोत. पुढची स्टेप म्हणजे वळून घेणे. दुसरं ताट घ्यायचं, पहिलं ताट दुसरं ताट हे मी तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण कुठेही स्किप न करता पाहावा लागेल, तेव्हाच तुम्हाला हे समजेल. आता आपण याला असं बारीक बोटाच्या साह्याने म्हणजे असं घ्यायचं असं आणि दोघं अंगठ्यांनी याला गोल फिरवत इकडे शिफ्ट करायचं आहे असं. पाहू शकता किती छान बारीक शेवई तयार होते आहे. असंच बारीक बारीक ओढून ओढून छान दुसऱ्या ताटात शिफ्ट करून घेऊया. सर्व सरी मी वळून घेतल्या आहेत, एकदम बारीक छान वळल्या गेल्या आहेत. हे कापड अधनंमधनं सुकून जातात, तर आपण त्यांना पुन्हा पाण्यातनं कडक पिळून त्याच्यावर झाकायचे आहे. तीन ताटांमध्ये वळून घेतले आहेत पूर्ण सर्व सरी. तर आता याची पुढची स्टेप म्हणजे हातावर घेणे. ह्या हात शेवाळ्या आहेत, आता त्यांना हातावर घ्यायचे आहे. तत्पूर्वी आपल्याला हे कुठं टाकायचं ती तयारी करायची आहे. तर मी असे उंच हवं होतं म्हणून दोन डबे एकावर एक ठेवून असे दोन दोन डबे ठेवले आहे. त्याच्यावर एक आडवी काठी ठेवून घेतली आहे. हातावर घेतले की शेवळे आपल्याला त्याच्यावर टाकून त्या वाळवायच्या आहेत. तर आता आपण हातावर घेऊन घेऊया आणि हा सेट मी आता आधी करून ठेवला आहे. तुम्ही ज्या वेळेला हा व्हिडिओ पाहाल आणि जेव्हा शेवया कराल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने किंवा तुमची आयडिया लढवून तुम्ही हा सेट करू शकतात. तर आता आपण हातावर घेऊया आणि हातावर घेताना मात्र मला मदत लागते, तर मी माझ्या मुलाला घेणार आहे हातावर देण्यासाठी. आता आपण हातावर घ्यायला सुरुवात करूया. सुरुवातीची टोकू घ्यायची आहे हातावर आणि हेच घेता घेता तुटायला लागतं म्हणूनच मदत लागणार आहे.
शेवया आपल्या इतक्या छान झाल्या आहेत, हातावर घेताना सुद्धा पटकन तुटत नाही आहे. एक तुटली. सर्व सरी मी आता हातावर घेतल्या आहे. आपण ज्या वेळेला हातावर घेऊन असं फिरवतो त्यामुळे याला वारा लागतो आणि मग हे थोडं सुकतं. तर आता आपण याला पुन्हा थोडं झाकून देणार आहोत एका ओल्या कापडाने, एक 2 मिनिटासाठी फक्त. 2 मिनटं झाली आहे. आता आपण याला असं हळूहळू दोघं हातांनी छान असं ताणत राहायचं आहे. जेवढं ताणल्या जाईल तेवढं ताणूयात, म्हणजे आपली शेवई अतिशय छान आणि लांब सडक येणार आहे. अजून हात लांब होत नाही आहे. वा वा वा, छान, खूप सुंदर. मधला भाग तुटत नाही आहे. तर आपण याला एक असं ताणत ताणत हळू लांब ताणून घ्यायचं आहे. पाहू शकतात. आता आपण हे ह्या लाटण्यावर शिफ्ट करून देऊया. आता या लाटण्यावरचे शेवळे आपल्याला आपण जो सेट करून ठेवला आहे त्याच्यावर टाकून द्यायचे आहे. खूप आपल्या शेवया खूपच छान झाल्या आहे. जेवढा उंच सेट केला तोही कमी पडतो, इतक्या सुंदर शेवया तयार झाल्या आहेत आपल्या. मला अजून एक डबा ठेवावा लागेल असं वाटतंय. तुम्ही करते आता याचं काहीतरी. इतक्या 2 ताटाच्या शेवया माझ्या आता गेलेल्या आहेत टोकरावर. आता पुढचे उरलेल्या लाटांच्याही मी आता शेवया करून घेते. याच पद्धतीने आता करायच्या आहेत आपल्याला. सर्व मी आता करून घेणार आहे. एक चुडूप आपलं आता शेवयांचं टोकरावर टाकलं गेलेलं आहे. आता मी दुसऱ्या करते आहे, म्हणजे दुसरे उरलेल्या लाट्यांचं. आणि मी प्रत्येक वेळेला याला वैचणं म्हणतात, वळणं म्हणतात, सरी म्हणतात असं जे सांगितलं आहे, तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं आहे. आता मी सर्व करून घेते. सर्व शेवया करून झालेल्या आहेत. हे पहिलं चुडूप आहे, छान वाळून गेलेलं आहे आणि मस्त फुलून पण आलेलं आहे. आणि आता हे दुसरे चुडूप आहे, आता हे वाळतं आहे. आपल्या 2 कप मैद्याच्या शेवया एवढ्या छान झाल्या आणि भरपूर झालेल्या आहेत. हात शेवयांना आता आपण उन्हात ठेवलेला आहे. आता आपण त्यांची काठी काढून घ्यायची आहे. काठी अलगद निघून गेली, अजिबात शेवया चिकटल्या नाही. अतिशय सुंदर खूपच छान अशा शेवया झालेल्या आहेत. आता यांना छान आज दुसरा दिवस आहे ऊन दाखवायचा. आता या खणखणीत छान झालेल्या आहेत. यांना आपण तूप लावलेलं असतं त्यामुळे यांना चांगलं ऊन दाखवून द्यायचं. आणि आता ह्या डब्यात ठेवण्यासारख्या झालेल्या आहेत. शेवयांची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.